नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. धाराशिवच्या मातीत उभं राहिलेलं एक मराठी कुटुंबाचं व्यवसाय, त्याच्या कष्टानं उभारलेलं हॉटेल भाग्यश्री आणि त्या हॉटेलचा मालक नागेश मडके. एक साधा मराठी माणूस, मेहनतीवरती जागणारा, रोजंदारीतून आपला व्यवसाय उभा करणारा, आपल्या कुटुंबाचं पोट भरून एक महाराष्ट्रामध्ये नावलौकिक मिळवणारा. पण आज तोच नागेश मडके रुग्णालयात आहे. फाटलेल्या अंगाने, जखमी शरीराने आणि काळजाला भिडणाऱ्या वेदनाने ग्रासलेला. काल जे घडलं ते फक्त एक व्यक्तीवरती झालेला हल्ला नव्हता, तो मराठी माणसाच्या व्यवसायावरती झालेला हल्ला आहे, अभिमानावरती झालेला हल्ला आहे. चार अज्ञात गुन्हेगार सेल्फीच्या बहाण्याने त्यांच्या जवळ येतात, एक साध्या माणसाला गाडीत बसवतात आणि तो विचारतो ती आपली माणसं आहेत म्हणून तो आपुलकीने जवळ जातो. त्याला गाडीत कोंबलं जातं. पुढच्या क्षणी त्या गाडीतून शिव्या, लाथा, घुसमट आणि मारहाणीचा कर सुरू होतो. विचार करा, धावणारी गाडी, बाजूला चार दरिंद्रे आणि मध्ये एकटा असहाय्य माणूस. त्याला चालत्या गाडीतून फेकून दिलं जातं पाच किलोमीटर दूर पुलाखाली. आणि सगळ्यात शोकांतिका ही आहे की एखादी मराठी व्यक्ती जर पुढे जात असेल तर आपलीच मराठी लोक त्याला मागे का खेचतात, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. करू द्या ना, त्याचा त्याला तो व्यवसाय करतोय, त्याच्या जीवावरती करतोय, त्याच्या सर्व गोष्टी त्याच्या पानाला लावून करतोय, ते त्याची स्किल आहे. त्याला महाराष्ट्रातल्या जनतेने डोक्यावरती घेतलं, मग तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? त्याचे हातपाय जखमी झालेले आहेत, मन जखमी झालेलं आहे, अजूनही तो आणि सगळ्यांकडे याचना करतोय की माझी चूक काय यात. नागेश मडके हे मराठी माणूस आहेत. त्याचा हॉटेल भाग्यश्री हे केवळ हॉटेल नाही तर मराठवाड्याच्या मटण थाळीचं अभिमानाचं प्रतीक बनलेलं आहे. नाद करतो काय यालाच लागतं या डायलॉगने व्हायरल झालेला माणूस आज असहाय्य अवस्थेत रुग्णालयात पडलेला आहे. ज्या माणसानं आपल्याला त्यांच्या जेवणाच्या मधनं प्रेम दिलं, महाराष्ट्राच्या गळ्याचा ताईत बनला, व्यवसायामध्ये काही शिक्षणाची गरज नसताना एक कसा मोठा व्यवसाय उभा करू शकतो हे अख्ख्या महाराष्ट्राला आणि मराठी लोकांना शिकून दिलं. त्याच माणसाच्या विरोधात आज लोक षडयंत्र करतायत, त्याला मारतायत, त्याला धमक्या देतायत. हे कितपत योग्य आहे? मग मराठी लोकांनी व्यवसाय करायचाच नाही का? गरिबांनी व्यवसायामध्ये पडायचंच नाही का? याला कुठेतरी मोठ्या लोकांना, मोठ्या व्यवसायदारांना याची झळ पोहोचते, त्यामुळे हे कारस्थान, हे कांड होतात का? यावरती सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न आहे आणि यावरती विचार करणं हे गरजेचं आहे. आपण वारंवार पाहतो कष्टाने उभा राहिलेला मराठी माणूस, मराठी घर, मराठी व्यवसाय आणि त्यावरती डल्ला मारणारे काही राक्षसी प्रवृत्तीचे लोक. का होतो हा अन्याय? हा मोठा प्रश्न आहे. का वारंवार मराठी माणसावरती हात उचलला जातोय? आपण गप्प बसतोय, आपण गप्प ऐकतोय, म्हणून यामुळे मराठी माणूस व्यवसायामध्ये धजत नाही, व्यवसायामध्ये पडत नाही, नको त्या भानगडी म्हणतो. त्याचं कारण हेच असावं का? आज नागेश मडके यांच्या जखमामध्ये फक्त रक्त नाही तर प्रत्येक मराठी माणसाच्या मनातील वेदना असायलाच पाहिजे आणि आहेत.
आज त्याचं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील त्यांना त्याच्या चाहत्याचं रडणं आहे. आता या घटनेवर आपण मौन बाळगणार आहोत का? मराठी माणसं कसे पुढे जातील? त्यामुळे महाराष्ट्रातील सगळे जे नागेश मडके यांचे चाहते आहेत, हॉटेल भाग्यश्रीचे चाहते आहेत, ते आता सोशल मीडियावरती आवाज उठवताना दिसत आहेत. जर उद्या आणखी एखादी नागेश मडके मराठी व्यवसाय चालत्या गाडीतून फेकला जाऊ शकतो, त्याला हॉटेलमधनं उचलून घेऊन जाऊ त्याला हॉटेलमधनं घेऊन जाऊ शकतात आणि त्याच्यावरती अशीच बळजबरी किंवा जबरदस्ती होऊ शकते की तू व्यवसाय करू नको, व्हिडिओ टाकू नको. किंवा सांगणं आहे. प्रशासनाने तातडीने गुन्हेगारांना पकडावं, त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं काहीतरी करावं. मराठी माणसाच्या अस्मितेला हात घालणाऱ्या एकच संदेश जावा, मराठी माणूस शांत आहे पण कमजोर नाही. जखमावर मलम नाही तर न्यायाचा हक्क मागणारा आवाज आहे. चला सगळे मिळून सांगूया, मराठी व्यावसायिकांना साथ द्या, मराठी व्यावसायिकांना पुढे जाऊ द्या, त्यांना न्याय द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, मराठी उद्योजक जर होत असतील, व्यावसायिक होत असतील, नागेश मडके सारखे जर सामान्य लोक व्यवसायामध्ये उतरत असतील तर मराठी लोकांना त्यांना साथ द्या, त्यांना मागं खेचण्याचं काम करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.